MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोयाबीन चोरी पंचच निघाला चोरटा. येळंबमधील घटना, दोघांना पोलीस कोठडी, पांगरी पोलिसांची कामगिरी. बातमी आहे बार्शीमधून. येळंब तालुका बार्शी येथे सोयाबीन चोरीच्या गुन्ह्यातील घटनास्थळ पंचनाम्यात चक्क पंच म्हणून उपस्थित असलेला गावातीलच तरुण चोरटा असल्याचे पांगरी पोलीस ठाण्याच्या तपासात निष्पन्न झाले. चोरट्यांकडून गुन्ह्यात वापरलेले 5 लाख रुपये किमतीचे वाहन व आडत दुकानातून चोरीतील 29 सोयाबीन कट्टे असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गणेश नानासाहेब काळदाते वय वर्षे 29 राहणार येळंब तालुका बार्शी व सिकंदर भागवत घाडगे वय वर्षे 41 राहणार कोंढारे हॉस्पिटलजवळ मांगडे चाळ बार्शी अशी या प्रकरणात अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. दोघांना बार्शी न्यायालयाने सोमवारपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. 12 ऑगस्ट रोजी पांगरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येळंब शिवारात वैभव काळदाते यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेल्या 76 सोयाबीन कट्ट्यापैकी 40,000 रुपये किमतीचे 40 सोयाबीनचे खड्डे चोरट्यांनी चोरून नेले होते. दरम्यान या चोरी प्रकरणांमध्ये स्थानिक चोरटा असल्याचा संशय पांगरी पोलिसांना आला होता. सदर गुन्ह्याचा तपास केल्यावर तपासादरम्यान त्यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी सापळा रचून शिताफीने यातील आरोपी ताब्यात घेतले. तपासादरम्यान चोरी झाली त्यावेळी घटनास्थळी पंच म्हणून सही करणारा पंच हा गुन्ह्यातील मुख्य आरोपी निघाला. जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सायकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंतकुमार काटकर, संजय सातपुते, तानाजी लोकरे, खाडे, शिंदे यांनी कामगिरी बजावली. श्रीहरी घोडके करीत आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.